काय साडी ना?
ए बाया, दी इकडं, फाडशील.
मग किती घाबरती.
व्यवस्थित फाड. त्यात साडी. ए थांबते, नीट फाड, नीट फाड. बस, एवढंच फाड.
बस.
ताईसाहेबांनी काय पाठवले बघू आपण. एकच मिनिट. अयो, साडी दिसतीये. अयो, इकडं जाऊ, इकडं जाऊ, इकडं जाऊ. ए, इकडं जाऊ, हात लावू नको तू.
का?
कसली मला बघू दे ना. अयो अयो, इतकी मागायची.
किती प्राइस आहे याची? 4000.
थांब थांब, खाली नको ठेवू.
4000.
हो.
ह्याच्यावरती माझे व्हिडिओज, फोटो सर्व काही येईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ए हो, इतकी भारी साडी पाठवली ताई.
4225 रुपयाची.
अगं म्हणजे साडी कसली आहे? थांब, खाली टाकाय काहीतरी आण. सॉरी.
इथं टाकू ना.
जाग बाई, एकदा नेसून दाखव. अयो ताई, किती ग छान पाठवली या. <laughs> सॉलिड आहे या.
हो का? माझा नेमका कुठला नवीन कार्यक्रम काय असला किंवा मला फोटो काढायचा असली की नाही, मला लगेच असं कोणतरी साडी पाठवतं.
ए, दाखव ना, दाखव ना प्लीज.
तू काय माझ्या वस्तूंना अशा हात नको लावत जाऊ, मला नाही आवडत ते.
त्यांनी नाव माझं टाकलंय, दाखव ना. अगं त्याचं सूत वगैरे तर दाखव मला फक्त.
कुठं?
हो बाई.
आणि हा लय खाली नको ठेवू. अयो
यो काय शिकवलं?
आमची नऊवारी.
आणि किती मऊ आहे ग हे, जेव्हा मी किती बारकी दिसन तिथे.
हा बघ, 4250.
माझ्यापेक्षा बारकी.
छो जा या, जा निसून पटकर नाही ये.
हा आला, थांब थांब थांब.
मला सूत दाखव त्याचं दिदी जवळ मैत्रिणींनो.
थांब, मला बघून दे.
आणि ह्याच्यावरती जा निसून दाखव. तुम्हाला मी दाखवते आता, एकच मिनिट. तुम्हाला जर साडी ऑनलाईन बुकिंग मागवायची असेल ना ताईसाहेबांना, मी ते ताईसाहेबांकडून दोन साड्या घेतल्या होत्या इथं बारामतीला आलते ना ताईसाहेब त्यावेळेस. तर ताईसाहेबांचा नंबर परत एकदा सांगते मी. कांची सिल्क साडी, शॉप नंबर 37, DMart शेजारी, औंध, पुणे. पुण्याच्या ताईसाहेब कोण असते ना, तर ताईसाहेब हो काही डी मार्टच्या शेजारी या. 9870219571. एकदा ताईसाहेबांना फोन करा, त्यांच्याकडे लक्ष्मीपती ब्रँड असतात. बऱ्याच साड्या मी ते ताईसाहेबांकडून, ही तिसरी चौथी साडी मला वाटतं. आता लय भारी साडी पाठवली ताईंनी माझ्या. दीदी गेली नेसायला, आपण बघू कशी नेसते ती. Bye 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 bye. हॉलमध्ये चला जरा.
का हो?
अहो चला ना, आम्हाला बघू द्या तरी कसं दिसत.
मी नाही का?
का हो?
ही लय मोठे झाले काय?
ताईसाहेब, तुम्ही घेतले दिली पाठवलेली साडी तर प्रतीक्षाने माझ्या लगेचच नेसून वगैरे. आणि डिस्काउंट राहतो मैत्रिणींनो बरं का ह्या साड्यांवरती, काहीतरी 5 का 10% डिस्काउंट राहतो. एकदा नक्की तुम्ही कॉल करून बघा ताईसाहेबांना. आणि क्वालिटी खूप छान आहे, खूप सुंदर आहे. माझ्या प्रतीक्षाने नेसून दाखवली. आणि ही बॉर्डर वगैरे बघा कशी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. खाली पण बॉर्डर कशी आहे.
मस्त आहे का?
हे असे पाठीमागून, कारण का ऑनलाईनला पण आपण फसलो जातो.
आणि किती मऊ आहे.
ही बाहेरची साईड आहे आणि ही आतली साईड आहे. एकदम प्युअर प्युअर साड्या असतात. काय म्हणतात मला नाही त्यातलं काय कळत, पण तुम्हीच एकदा फोन करा. जर संक्रांतीला माझ्या कुठल्या ताईसाहेबांना ह्यातल्या साड्या पाहिजे असत्या, आणि कमी रेंजमधल्या पण असतात त्यांच्याकडं, 500 रुपयापासून साड्या आहेत. असं काही नाही की तुम्ही हे लगेच म्हणजे महागाची साडी, ह्यातून कमी रेंजमधून पण आहेत. फसवा फसवी नसती. तुम्हाला जर एखादा पॅटर्न नाही आवडला, काय प्रॉब्लेम आला तर बिनधास्त मला फोन करा, कारण का मी असं कधीही कोणाची फसवी असेल तर ॲड करत नाही.
ते तर किती लगेच हातावर मग आता माझे फोटो काढा.
पण ह्या ताईसाहेब ओरिजिनलच विकतात, ओरिजिनलच, फसवा फसवी नाही आहे. दाखव.
बसले बघ ना किती अशी चुकून सहज घातली तरी.
येस, किती छान आणि सहज नेसली तिथे तरी किती छान दिसते. तर संक्रांत जवळ आली, कधी कोणा तुम्हाला जर संक्रांतीची खरेदी करायची असेल तर एकदा ताईसाहेबांना फक्त तुम्ही एकच फोन करा.
टीव्ही.
तुम्हाला मी नंबर सांगितलेला आहे, परत एकदा नंबर सांगते, मी आणते एक मिनटं. ताईसाहेबांचा नंबर सांगते, 9870219571. कांची सिल्क सारीज, पुणे, डीमार्टच्या शेजारी. एकदा फोन करा आणि नक्की तुम्ही, आणि मी पण तुम्हाला ही साडी नेसून दाखवते.
आपण आणखीन घेऊ हा?
हां.
आपण त्यांच्याकडे आणखीन घेऊ.
हो ताईसाहेब, तुम्ही घेतलेली साडी, तुम्ही पाठवलेली साडी कशी वाटतीये बघा. प्रतू किती छान दिसतीये.
कोण गपरू तू?
दीदीला नव्हतं माहिती अहो ह्याच्यात साडी म्हणून.
तुला नव्हतं माहिती म्हणून माझी घाई चाललेली.
हां.
तर काय बघायला. मग चला आता फोटो काढ.
बरं, काढते. बाय सगळ्यांना.
तू.